Vashishti निर्मिकच्या माध्यमातून कृषी महोत्सव साजरा होतोय. दुसरं वर्ष, तिसरं वर्ष आहे आणि दुसऱ्या वर्षी बकासूर या ठिकाणी आपण बघतो. या ठिकाणी बकासूरला पाहण्यासाठी मोठी गर्दी आहे. हा जो बकासूर आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये नावाजलेला असा बकासूर आहे. अनेक ठिकाणी महाराष्ट्रभर गाजलेला बकासूर आहे, देशपातळीवर गाजलेला बकासूर जे या ठिकाणी मला काय सांगाल एकंदरीत बकासूर हे नाव नेमकं का पडलं, काय सांगाल?
ते सगळ्यात पहिल्यांदा मैदानात बकासूर मोठा पळायला गेलता, तेव्हा ते मैदानामध्ये त्यांनी सेमीफायनल पास झाल्यावरती समालोचकनी पुकारलं होतं की मुळशीचा बकासूर पळतोय, तेव्हापासून त्याला बकासूर नाव पडलं.
आज आपण बघतो ही गर्दी बघायला मिळते, कोकणामध्ये येत आहे. बहादूरशाह आपली जी मिरवणूक काढली गेली होती त्यानंतर तुम्ही इथे येत आहे, कसं वाटतं, काय सांगाल?
नाही, खूप आनंद वाटतो. आपला देव आणि आपल्या देवाला एवढे भक्त भेटायला येतात, त्याचे सर्व भक्त आहे, त्याच्यावरती त्याचं प्रेम आहे, त्यांचं प्रेम आहे, कारण का तो देवच त्या भक्तांचा आहे, त्यामुळे त्याच्यावरती सगळी जनता एवढी प्रेम करते महाराष्ट्रातली.
बकासूरबाबत एखादा सुखद अनुभव ठीक आहे, पण एखादा दुःखद अनुभव काय आला होता की बा आपण पळतोय, बकासूर हारतोय, पण बकासूरला वाटलं नाही आता आपण पळलंच पाहिजे, आपल्याला जिंकलंच पाहिजे, काय सांगाल एकंदरीत?
जिथं जिथं आपल्या इज्जतीचा प्रश्न आला तिथं तिथं आपल्या देवाने आपली मान कधीच खाली नाही जाऊन दिली.
असं कधी घडलंच नाही.
नाही, म्हणजे जिथं आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे, आता समजा या गावामध्ये मोठं मैदान आहे, ते आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे, तर तिथं आपल्या देवाने आपली मान खाली घालूनच नाही दिली, कारण का तिथं आपल्या देवाने आपल्याला गुलाल पण दिला आणि एक नंबर पण करून दिला.
अनेकदा असं म्हटलं जातं की बकासूरनी मथुरची मॅच आम्हाला बघायला मिळेल का, कारण का बऱ्याच ठिकाणी होते बकासूरनी मथुर जोरदार गाजले जातं, सर्जा पण आहे, काय सांगाल एकंदरीत?
नक्कीच दिसेल ना, हे एक सेलिब्रिटी बैल आहे दोन्ही पण, त्यामुळं नियोजन झालं तर 100% दिसेल एकत्र.
कोकणामध्ये आलाय, कसं वाटतंय? दुसऱ्या वर्षी आलेला, कसं वाटतंय कोकणबद्दल काय सांगाल?
नाही, खूप आनंद वाटला इकडल्या एवढ्या आपल्या जनतेने प्रेम दिलं आणि त्याबद्दल खूप आनंद वाटला.
काय सांगाल एखादी आता बकासूरची पुढची मॅच कधी होईल, काय होईल, काय काय सांगाल?
आत्ता नाही सांगू शकत, कारण का बैलाची जरा तब्येत बरोबर नाही आहे, थोडासा आजारी आहे, त्यामुळं आता ते घरी गेल्यावरती त्याच्या मूडवरती जो जो फ्रेश दिसला तर नक्कीच लवकरच 2-3 दिवसामध्ये पळताना दिसेल, किंवा नाही फ्रेश दिसला तर एक 4-5 दिवसांनी मैदानात पळताना दिसेल.
एकंदरीत स्वप्नील तू आहेस या ठिकाणी, स्वप्नीलचे सुद्धा बैल आपण बघितलं तर स्वप्नील काय सांगशील, बकासूर आपल्याकडे आलाय कोकणात, काय सांगशील?
बकासूर म्हणजे साक्षात देवाचं रूप आहे आणि तो आपल्याकडे आलाय म्हणजे आपण म्हणतो की एका आपण देवळात जातो देवाच्या भेट घेण्यासाठी, तर आता स्वतःहून देव इथे आपल्या इथे दर्शनासाठी आला आणि त्याचे आशीर्वाद घेऊन आपल्याला खूप.
नाही, ह्या आपण परत एकदा म्हणजे मागच्या वर्षी आपण मोहित शेठला बोललो होतो की आपण तुम्ही देवाला आमच्या इथं घेऊन या, तर या वर्षी त्यांनी आपल्या एका शब्दावरती आणि पहिल्याच दिवशी 5 तारखेला ते बैल बकासूर घेऊन आलेत. आपण त्यांचे आभार मानतो.
काय एकंदरीत बकासूरनी मथुरची मॅच पाहायला मिळेल? गेल्या वर्षी पण हा प्रश्न विचारला होता, बकासूरनी मथुरची मॅच पाहायला मिळेल का?
नाही नाही, बकासूर आणि मथुरची मॅच पाहायला मिळणार नाही याचं कारण असं आहे की आमचे मामा संतोष मामा यांनी पहिलंच सांगितलं, जेव्हा कधी एका गटात किंवा एका सेमीत बकासूर आणि मथुर लागेल तेव्हा एक तर गाडी एकत्र पळेल किंवा राहुल दादा म्हटले तर गाडी एकत्र पळेल किंवा गाडी पळणार नाही.
वाशीची डेअरी मिलच्या माध्यमातून हा महोत्सव होतोय. काय सांगाल एकंदरीत दुसऱ्या वर्षी पण येत आहे, बहादूर शेखमधून आपली मिरवणूक या ठिकाणी आली होती, काय सांगाल?
आमच्या वाशिष्ठी डेअरीचे चेअरमन यादव साहेब आणि आमच्या मॅडम स्वप्ना मॅडम यांचं एकच उद्दिष्ट आहे की या प्रदर्शनामधून कोकणातील शेतकरी समृद्ध व्हावा आणि त्याला वेगवेगळे कृषीचे स्टॉल असतील किंवा त्याची माहिती असेल ती सगळी त्याला मिळावी, त्यासाठी त्याच उद्देशातून हे प्रदर्शन दरवर्षी ते भरवत आहेत.
बकासूरला देव म्हटलं जातं बैलगाडी क्षेत्रामध्ये, आतापर्यंत किती स्पर्धा झाल्या असतील आणि काय सांगाल एकंदरीत?
आता वेळा तो स्वतःच्या जीवावर 12 वेळा हिंद केसरी झालाय. जर त्याच्या नशिबाला जर कड नसती, म्हणजे शेवटच्या चाकोरीत जर गाडी नसती तर आता तो 25 वेळा हिंद केसरी झाला असता. सर्वात जास्त फायनल मारले एका वर्षात 47 ते 43 वेळा गुलाल घेणारा एकमेव नंदी आहे आणि ते त्याच्या जीवावर त्यांनी 3 वर्षात करून दाखवले. असा नंदी परत होणार नाही.
वयानुसार ह्या सगळ्या गोष्टी कमी होतात असं म्हटलं जातं.
नाही नाही, तसं काही नाहीये. कसं आहे, शेवटी खेळ आहे, हार जीत असतेच, जिंकणं हारणं हा विषय वेगळा, पण एकदा का माणूस म्हणजे त्या शिखरावर पोचला की तिथून त्याला कोण हे करू शकत नाही आणि तो त्याने त्याचं देवाचं रूप आहे ते सिद्ध करून दाखवले आणि ते परत होणार. आणि त्याचा रेकॉर्ड म्हणजे 2 दिवसात 2दा हिंद केसरी, 1000 गाड्यातून 1000 गाड्यात 2 वेळा 2 वेळा 1 नंबर, हे कोणच करू, हा रेकॉर्ड कोणच मोडू शकत नाही, असे त्याने खूप रेकॉर्ड करून ठेवलेले आहेत.
काय सांगाल आता कोकणामध्ये लवकर काय मॅच बघायला मिळेल का आम्हाला बैलगाडी स्पर्धा?
नक्की नक्की आपण पुढच्या ह्याच्यामध्ये नक्कीच आपण एक मोठं मैदान भरवण्याचं यादव साहेबांना सांगून आपण स्वतः मोठं मैदान भरवण्याचं नियोजन करणार आहोत.
हे होते या ठिकाणी आपले बकासूरचे सगळे बरोबर होते. बकासूर बघा कशा पद्धतीने, थोडंसं आम्हाला बकासूरचं दाखवा, एखादे प्रेक्षकांना बघायचं आहे, प्रेक्षकांना तुम्ही स्वतः दाखवा, कारण का मुळात त्याला हात लावणे म्हणजे खूप खूप डेंजर असतं. मोहीन शेठ,
आनंद वाटतो, वातावरण एक नंबर आहे इकडं, चांगलं वातावरण आहे कोकणामध्ये. आम्ही फिरायला यायचो पहिले, आता येतो असंच कार्यक्रम असले की.
हजारो प्रेक्षक प्रेम करतात बकासूर, त्यांना काय सांगाल एकंदरीत?
नाही, सगळे त्याचे बघतोय, त्याचा बैल, त्यांचा बैल असल्यासारखे सगळे प्रेम करतात.
ठीक आहे, हे होते या ठिकाणी मोहीन शेठ बकासूरचे मालक होते. कॅमेरामॅन साई शेख, निसार शेख, NavaRashtra Chiplun.